मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना दीर्घायुष्य लाभो या अनुषंगाने अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने 22 सप्टेंबरला चाळीसगाव येथील आनंदमाता यांच्या चरणी विधिवत पूजन करण्यात आले. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या 5 दिवसांपासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे म्हणून आमरण उपोषण करत आहे. राज्य सरकारने आज पावेतो मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेतलेली नाही. आमरण उपोषणामुळे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज मोठ्या चिंतेत असून त्यांना दीर्घायुष्य लाभावे या अनुषंगाने अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने चाळीसगाव येथे देवी गल्ली येथील आनंदा मातेची विधिवत पूजा करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीशी असून राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य न केल्यास येणाऱ्या काळात राज्य सरकार मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागेल. याबाबतचे त्यांनी गांभीर्य लक्षात घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी मराठा महासंघाच्या वतीने करण्यात आली. यावेळी जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल भिडे, चाळीसगाव शहराध्यक्ष नंदकिशोर पाटील, तालुका उपाध्यक्ष अमोल पाटील, तालुका संघटक शेखर पाटील, शहर संघटक सोमनाथ मोहिते, किरण जाधव, सामाजिक कार्यकर्ते खुशाल पाटील यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब गेल्या 5-6 दिवसापासून मराठा आरक्षणासाठी त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अन्न पाणी त्याग करून मराठा आरक्षणासाठी लढत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज आज त्यांच्या पाठीशी एक संघ उभा आहे. राज्य सरकारने त्यांच्या अजून देखील मागण्या पूर्ण केलेल्या नाही. त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या मागे एकजूट उभा आहे आणि राज्य शासनाने या देखील मागण्या पूर्ण केल्या नाही. येणाऱ्या काळात राज्य सरकारला याचा परिणाम भोगावा लागेल. आज आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून आई जगदंबे यांच्या चरणी नतमस्तक होऊन विधिवत पूजा केलेली आहे आणि आई जगदंबे त्या चरणी आम्ही प्रार्थना केली की आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य मिळावं. फक्त एवढी आम्ही सर्वांच्या वतीने आई जगदंबेला नतमस्तक होऊन प्रार्थना करत आहोत.
जगदंबा माता की जय.
Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.